सावरकरांच्या जीवनावरती चित्रपट येत आहे आणि या चित्रपटामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे पात्र आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चेहऱ्याशी किंवा बाबासाहेबांच्या एकंदरीत व्यक्तिमत्वाशी एक टक्के सुद्धा जुळलेलं दिसत नाही. बाबासाहेबांच्या सारखं एक टक्के सुद्धा नाही. वर्षानुवर्ष, हजारो वर्ष तुम्ही आमच्या महापुरुषांची बदनामी केलीत, तुम्ही आमच्या महापुरुषांचं विद्रोपीकरण आणि विकृतीकरण केलं. आता आमच्या बापाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी आणि विकृतीकरण, विद्रोपीकरण हे सहन केलं जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे उद्धारकर्ते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातील तमाम स्त्रियांचे उद्धारकर्ते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे भाग्यविधाते आहेत, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून तुम्हा आम्हाला आणि सर्वांना समानता दिली. या देशातील तमाम भीमसैनिकांना मी सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तुमच्या माझ्यावरती प्रचंड उपकार आहेत. तुम्ही, मी, आपण सर्व भीमसैनिक या आपल्या बापाची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी सहन करणार काय? हा माझा प्रश्न सर्व सर्व भीमसैनिकांना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या त्या प्रत्येक बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाला आहे. बाबासाहेबांची बदनामी आपण सहन करणार? उद्या महाडला येताना ज्या महाडच्या चवदार तळ्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठी क्रांती घडवली, त्या चवदार तळ्यावरती आल्यावरती बाबा जाताना बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून जाताना, आपल्या विभागामध्ये जाताना एक शपथ घेऊन जा बाबासाहेबांची चवदार तळ्याला स्मरून, की जो सावरकरांच्या जीवनावरती चित्रपट आलेला आहे, आम्हाला त्या चित्रपटाचा विरोध नाही. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वतंत्र आहे, कुणाच्यावर कुणा कुणाच्यावरती चित्रपट काढायचा किंवा नाही काढायचा. परंतु त्या चित्रपटामध्ये ज्या प्रकारे डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी केले त्याला आमचा विरोध आहे. बाबासाहेबांचं विकृतीकरण दाखवलेलं आहे, बाबासाहेबांचं विद्रोपीकरण दाखवलेलं आहे. मी तमाम भीमसैनिकांना आवाहन करू इच्छितो की या चित्रपटाला जोपर्यंत हे पात्र बदललं जात नाही किंवा जर हे चित्रपट पात्र न बदलता जर रिलीज केलं तर आपापल्या ठिकाणी आपाप आपण ज्या तालुक्यात, ज्या गावात, ज्या जिल्ह्यात, ज्या शहरात, ज्या महानगरात असाल तिथून विरोध करा. पिढ्यानपिढ्या यांनी बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महापुरुषांची बदनामी करायचा प्रयत्न केलाय. बाबासाहेब आंबेडकर तुमचा माझा बाप आहे, उद्धार करताय. बाबासाहेबांची बदनामी सहन केली जाणार नाही. उद्या चवदार तळ्यावरती बाबासाहेबांना नमन करून मनापासून शपथ घ्या, मी माझ्या बापाची बदनामी सावरकर चित्रपट जो रिलीज होतोय त्यामध्ये ज्या प्रकारे बाबासाहेब आंबेडकर दाखवलेत ती बदनामी सहन करणार नाही. कारण माझं जे सगळं अस्तित्व आहे ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे आणि त्यामुळे तुम्ही आम्ही भीमसैनिक बाबासाहेबांची बदनामी सहन करणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी सहन केली जाणार नाही.